नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मामाचं गाव भाग दोन. जवळपास बारा वर्षापूर्वी जणू एक तपच झाला. कोकणातल्या ब्राह्मण कुटुंबातल्या शरयूने जातीबाहेरच्या अमितशी घरच्यांचा विरोध पत्करून प्रेमविवाह केला. लग्नानंतर वडिलांचा आशीर्वाद घेण्यासाठी ती गेली तेव्हा बाबांनी त्रागा केला. घरात तर घेतलंच नाही. वर म्हणाले, आलीस तशी इथून चालती हो, आजपासून तू आमची कोणी नाहीस, तू आमच्यासाठी मेलीस, तुझ्या नावाने आंघोळ करतो, असे बोलून त्याने अंगणासमोर असलेल्या विहिरीचं पाणी काढून अंगावर शिवशिव करत अंगावर ओतून घेतलं. अमितला व शरयूला जवळजवळ त्याने हकलूनच दिलं. त्यानंतर ती पुन्हा कधीही माहेरी गेलीच नाही. बरेचदा अमितने तिला जाण्यास सांगितले, पण तिचा इगो आ इगो पण तिचा इगो आड आला. आपल्याला हकलवून दिलं याचा राग तिच्या मनात होता. त्यामुळे तिने कधीही बोलण्याचा किंवा माहेरी जाण्याचा प्रयत्न केलाच नव्हता. पण आज इतक्या वर्षांनंतर अर्णवसाठी तिला माहेरची ओढ लागली होती. काही झालं तरी, कोणीही कितीही बोललं तरी अर्णवला यावर्षी मामाच्या गावी घेऊन जायचं म्हणजे जायचं. तिने अगदी मनोमन ठरवून निर्णय पक्का केला. लगेच ती अर्णवच्या खोलीत गेली. हर अर्णव हिरमुसून झोपी गेला होता. त्याच्या केसावरून गालावरून हात फिरवत ती त्याला म्हणाली, हे पिल्लू, चल उठ पाहू, आपल्याला मामाच्या गावी जायचंय ना, बॅग भरायला घे. आणि हो, आत्ताच मार्केटमध्ये जाऊया, मामाकडच्या सगळ्यांसाठी गिफ्ट घ्यायचे आहेत. आता मात्र अर्णवचा राग कुठल्या कुठे पळून गेला होता. त्याने टुणकन उडी मारून आनंदाने नाचायलाच चालू केलं. जाऊया जाऊया मामाच्या गावाला जाऊया, पाहूया पाहूया मामाचं गाव पाहूया. याचा उत्साह पाहून तिलाही मनोमन नाचावंसं वाटू लागलं. लगेच शरयूने अमितला फोन करून तसे सांगितले. ट्रेनचे तिकीट बुक करायला सांगितले. ठरलेल्या दिवशी तिघेही ट्रेनमध्ये बसले. प्रवास सुरू झाला. यापूर्वी अनेक वेळा अर्णवने ट्रेनमधून प्रवास केला होता, तरी आजची झुकझुक गाडी त्याला वेगळाच आनंद देत होती. खिडकीतून बाहेर पाहत असताना अर्णव फार मजा अर्णवला फार मजा येत होती. गाडी कोकणात जातच निसर्गाचे सौंदर्य दिसू लागले. उंच उंच डोंगर, कितीतरी बोगद्यातून जाणारी गाडी, लांबवर पसरलेली शेती, मध्येच एखादा गुराखी दिसत होता. वेडीवाकडे वळणे घेत असलेली नदी, तिचं स्वच्छ पाणी बघून अर्णवला वेगळाच आनंद वाटत होता. आपल्या आईबाबांना अनेक प्रश्न विचारून भांडावून सोडत. कुठल्याही कॅम्पला न जाता त्याला सगळं अनुभवता येत होतं. माळगाव स्टेशनवर उतरल्यावर पुढचा प्रवास बसने केला. मामाचं गाव आलं बघ, म्हणत शरयूने अर्णवला बसमधून उतरवण्यास सांगितले उतरण्यास सांगितले. बसमधून उतरल्याबरोबर सभो सभोवताली माडापोपळीच्या बागा दिसल्या. बाजूला उंच उंच डोंगर, मधूनच सूर्याची दिसणारी तिरपी किरणे, बागातून पाटाचे झुळझुळ वाहणारे पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट, मोठी आंब्याची झाडे, त्या झाडावर पिकलेले आंबे खात बसलेली माकडे, काजूच्या झाडावरती घुसांनी लटकून आलेली काजूचे बोंड, रस्त्यावर पडलेली जांभळाची रास, एवढेच नाही तर पांधणीतून जाताना कुंपणावरच्या वे वेलीवर उमलणाऱ्या मोगऱ्याचा घमघमाट असमंत पसरला होता. आहाहा, अर्णवच्या स्वप्नातल्या मामाचं गाव आज सत्यात दिसत होतं. बऱ्याच वर्षांनी आलेल्या शरयूलाही या पहिल्या गोष्टीची नवलाई वाटत होती. हे विहंगमय दृश्य पाहून तिचे कविमन जागे झाले. नकळत ती गुणगुणू लागली. वर आकाश निळे झाकळू डोंगर, सोनेरी किरण रवीचे पडले शिखरावर, हसली फुले वेलीवर ओठ उघडून. निसर्गाचे देखणे रूप पाहून सुखावलेले ते तिघे मामाच्या घरी कधी पोहोचले कळलेच नाही. समोर माहेर घर दिसताच शरयू मनातून थोडी घाबरली. तरी अर्णव म्हणाली, बाळ, हे तुझ्या मामाचे घर. ज्या आनंदाने आपण माहेरच्यांना कोणतीही सूचना न देता आलो आहोत तो आनंद टिकून राहील की नाही आशा अशी शरयूच्या मनात पाल चुकलो. सगळा धीर एकवटून तिने अंगणातून हार हाक दिली. आई, बाबा तशी घरातली सगळी मंडळी बाहेर आली. आई, बाबा, दादा, वहिनी, आत्या, दादाची दोन मुलं अर्थात अर्जुन व आर्या. अर्जुन पंधरा वर्षाचा तर आर्या बारा वर्षाची. माझ्या लग्नाच्या वेळेस आर्या एक वर्षाची पण नव्हती. आता केवढी मोठी झाली, किती गोड दिसते, शरयू मनातल्या मनात म्हणाली. बाबा सोडून सगळी मंडळी सुरात म्हणाली, शरयू असे अचानक आलात? आईचे तर डोळे भरून आले होते. अर्णवला जवळ घेत ती त्याचे पटापट मुके घेऊ लागली. आत्याने धावतच स्वयंपाकातून भाकर तुकडा आणला. तिघांच्या डोक्यावरून फिरवून नजर काढली. पायावर पाणी ओतले आणि घरात प्रवेश करण्यास सांगितले. आता तिघांनीही सगळ्यांना मोठ्यांना नमस्कार केला. शरयू तर आईच्या कुशीत शिरून रडू लागली. आई, मला माफ कर ग, मी माझ्या पिल्लाला मामाचं गाव दाखवायला आणले. प्लीज मला रागावू नको. आईला वाईट वाटलं आणि ती म्हणाली, शरू, माझा नातू एवढा मोठा झाला आणि त्याला जर मामाकडे यायचे आहे तर कोणी तोडू शकत नाही. आणि हे बघ, तुझे बाबा आता थकलेत ग. कदाचित तुझी आठवण त्यांना मनोमन येत असेल, पण ते तसे बोलून दाखवत नाही. आज मात्र मनातून आनंदी दिसतायत बघ कसे. अर्णवने त्याच्या पाया पडता आशीर्वाद देता देता त्याचे मुके घ्यायला लागले. त्यांचा राग आता निवळेल बघ. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.